अखेर मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण देत असल्याची घोषणा केली आहे. मराठा समाजाला 10% आरक्षण मिळणार आहे. मात्र manojjarangepatil यांनी ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे असल्याचा आग्रह धरला आहे. यापूर्वी देवेंद्र फडवणीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं होतं. मात्र ते सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नव्हतं. आता एकनाथ शिंदे सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. देवेंद्र फडवणीस यांच्या आरक्षणापेक्षा शिंदे सरकार यांचं आरक्षण कसं वेगळं आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. शिंदे सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा समाजातील मागास वर्गासाठी हे स्वतंत्र आरक्षण असणार आहे. या आरक्षणासाठी मराठा समाजातील 84% लोक पात्र असणार आहेत. राज्य सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणासाठी आरक्षण मिळणार आहे. मराठा समाजाला राजकीय आरक्षण मिळणार नाही. या आरक्षणाचा दर 10 वर्षांनी आढावा घेतला जाणार आहे. देवेंद्र फडवणीस यांनी दिलेलं आरक्षण नेमकं कसं होतं याबद्दल माहिती जाणून घेऊया. फडवणीस सरकारने मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये 16% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. या आरक्षणाला मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आले होते. मुंबई उच्च न्यायालयाने आरक्षण कायम ठेवत शिक्षणामध्ये 12% आणि नोकरीमध्ये 13% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता. न्यायालयाच्या या निर्णयाला देखील सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आले होते. त्यावेळी न्यायालयाने 16% आरक्षण देता येणार नाही, आरक्षणाची मर्यादा 12 ते 13% आणावी लागेल असे सांगितले. शिंदे सरकारने दिलेल्या आरक्षणाबाबत तज्ज्ञ लोक नेमकं काय म्हणतात? मागास आयोगाने एका महिन्यामध्ये सर्वे करून मराठा समाजाला मागास ठरवलेला आहे. ते सुप्रीम कोर्टामध्ये मान्य होईल की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. सरकार जो डाटा सुप्रीम कोर्टासमोर सादर करणार आहेत तो डाटा सुप्रीम कोर्ट मान्य करेल की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. न्यायालयीन चौकटीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा टिकून राहिला पाहिजे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.